आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. राहता शहरातील सर्वत्र परिचित असलेले आपला बाजार गेल्या सोळा वर्षापासून राहता शहरात ग्राहकांच्या सेवेत आहे. यंदाच्या दिवाळीत त्यांच्या असंख्य ग्राहकांसाठी भव्य लकी ड्रॉ सोडतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या लकी ड्रॉ सोडतीचं उद्घाटन महंत परमपूज्य मधुसूदन गिरीजी महाराज यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. आपला बाजार राहता यांच्या माध्यमातून दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते चोवीस ऑक्टोबर या कालावधीत एकोणीसशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन देण्यात आलं होतं. या लकी ड्रॉ कुपनमध्ये प्रथम बक्षीस फ्रीज, द्वितीय बक्षीस एक ग्राम गोल्ड कॉईन, तृतीय बक्षीस विवो मोबाईल, चतुर्थ बक्षीस कुकर पाच नग, पाचवे बक्षीस मिक्सर पाच नग, सहावे बक्षीस दहा पैठणी, सातवे बक्षीस एकशे अठ्ठावीस नग शॉपिंग बॅग अशा प्रकारे देण्यात आल्या होत्या. ग्राहकांच्या सेवेसाठी भव्य लकी ड्रॉ सोडत आपला बाजारच्या वतीने ठेवण्यात आली होती. या कार्यक्रमाप्रसंगी गोरक्ष दंडवते, दिलीपराव तरकसे, हरीश श्रीकांडे, सागर लोंढे, सनी चोळके, विजयराव गाडेकर, आप्पासाहेब जेजूरकर, वासुदेव जाधव, संदीप महाराज बागुल, नंदलाल महाराज, रुपाली ताजने, आपला बाजारचे प्रोप्रायटर प्रवीण पाटील, पूनम पाटील आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
संसारसारं भुजगेंद्रहरं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. गंगा विशुद्धं नितपादस्पर्शं सुरवेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं सराले स्थितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरियोगिराजं. तपोज्ञानवैराग्यभक्तिस्वरूपं सदालंकृतं साधु संन्यासयोगं मुखीयस्य वेदांत शास्त्रार्थनीतिं नमो नारायण गिरिजी परब्रह्म स्वरूपम. योगीराज सद्गुरू श्री गंगागिरीजी महाराजांच्या कृपेने, सच्चिदानंद साईबाबांच्या कृपाशीर्वादानं, त्याचप्रमाणे ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराजांच्या आशीर्वादानं, गुरुवर्य महंत स्वामी सद्गुरू श्री श्री रामगिरीजी महाराजांच्या कृपाशीर्वादाने या ठिकाणी आपला बाजार राहता दिवाळी भव्य लक्की ड्रॉ सोडवत या ठिकाणी आहे. आमचे प्रवीण दादा यांच्या दुकानामध्ये ज्या ग्राहकांनी दिवाळीच्या निमित्ताने या ठिकाणी जी काही शॉपिंग या ठिकाणी केलेली आहे, जो किराणा खरेदी केलेला आहे, त्याच्यामध्ये एक चांगल्या प्रकारची एक आगळं वेगळं असणारं एक आदर्शमय दिवाळी भव्य लक्की ड्रॉ म्हणून त्यांनी एक चांगल्या प्रकारचा सुंदर असणारा एक आयोजित केलेला असलेला हा कार्यक्रम आणि म्हणून यामधून जी मंडळी या ठिकाणी खरेदी करतात वस्तू, त्यांच्याकरता आपलं काहीतरी देणं लागतं आणि म्हणून एक आदर्श आपण या ठिकाणी ठेवलेला आहे की ज्यांनी दिवाळीमध्ये या ठिकाणी काही खरेदी केलं असेल तर त्यांची ज्यांच्या नावाची चिठ्ठी निघेल त्यांना या ठिकाणी बक्षीस या ठिकाणी देणार आहे. आणि म्हणून चांगलं कार्य, चांगल्या प्रकारचा आदर्श या ठिकाणी राहता शहरामध्ये आपला बाजार या मॉलमध्ये केलेला आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी प्रवीण दादांना खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देईल. योगीराज सद्गुरू श्री गंगागिरीजी महाराज, ब्रह्मलीन सद्गुरू नारायणगिरीजी महाराज आणि सच्चिदानंद साईबाबा त्यांना खूप असणारी शक्ती प्रदान करो, चांगल्या प्रकारचा असणारा त्यांचा व्यवसाय आणि त्या व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारची भरभराट त्यांची हो, हीच शुभेच्छा माझ्या वतीने आणि सद्गुरू गंगागिरीजी महाराज संस्थान गोदावरी धाम सरलाबेटच्या वतीने, गुरुवर्य महंत सद्गुरू श्री रामगिरीजी महाराजांच्या वतीने. रामकृष्ण हरी.
नमस्कार. आज आपला बाजार या ठिकाणी दिवाळीनिमित्त लकी ड्रॉ सोडत आपला बाजारने या ठिकाणी ठेवली होती. आलेल्या ज्या ग्राहकांनी दिवाळीमध्ये खरेदी केली, या ठिकाणी किराणा भरला, त्या ग्राहकांसाठी आपला बाजार या- याने यांनी आपण व्यवसाय न करता या व्यवसायामध्ये आपण ग्राहकांचं काहीतरी देणं लागतो या हेतून एक लकी ड्रॉ सोडत या ठिकाणी काढलेली होती. त्या लकी ड्रॉची सोडत आज पिंपळवाडी संस्थानचे महंत हरिभक्तपरायण मधुसूदन गिरीजी महाराज यांच्या हस्ते या ठिकाणी या लकी ड्रॉची सोडत होती. तसेच या लकी ड्रॉ सोडतीमध्ये एकशे एक्कावन्न भाग्यवान ग्राहकांनी या सोडतीचा अ, आनंद घेतला. तसेच या आलेल्या सर्व मी ग्राहकांना विनंती करतो की आपला बाजारमध्ये या ठिकाणी अवश्य पुन्हा एकदा खरेदी करावं.
मध्ये आपला बाजार ह्या दुकानामध्ये खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉ सिस्टम प्रवीण शेटनी चालू केली होती आणि ती सोडतीचा आज दिवस हरिभक्त परायण महंत मधुसूदन गिरीजी महाराज यांच्या हस्ते पार पडला. भाग्यवान विजेत्यासाठी आज बक्षीस वितरण करण्यात आले.